नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम dinvishesh. 5 जानेवारी हा दिवस भारताच्या सामाजिक इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा आहे. 1924 साली महाड महानगरपालिकेने चवदार तळे हे अस्पृश्य समाजासाठी खुले केले. ऑगस्ट 2023 मध्ये मुंबई कायदे मंडळाने एक निर्णय पारित केला, ज्यामध्ये सरकारी खर्चाने बांधलेल्या आणि सुरक्षित ठेवलेल्या सर्व मालमत्तेवर सर्वांचा म्हणजे अस्पृश्यांचाही हक्क असेल. महाडच्या महानगरपालिकेनेही या कायद्याची अंमलबजावणी करणारा निर्णय घेतला, परंतु त्याची अंमलबजावणी झालीच नाही. त्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील महाड सत्याग्रहाची योजना आखण्यात आली. 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर आंबेडकरांच्या नेतृत्वात हा सत्याग्रह पार पडला. या सत्याग्रहामुळे भारतीय जातीय भेदभाव आणि अस्पृश्यतेविरुद्ध लढा उभा राहिला आणि समाजात समतेची जागृती झाली. चवदार तळे सर्वसमावेशकतेचे प्रतीक बनले आणि या सत्याग्रहामुळे भारतातील सामाजिक सुधारणांना एक चालना मिळाली. 5 जानेवारी 1671 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी साल्हेरचा किल्ला जिंकल्यानंतर मुघल सैन्याने तो परत जिंकण्यासाठी प्रयत्न केला. यामुळे साल्हेरची लढाई झाली. ही लढाई मराठ्यांच्या इतिहासात एक महत्त्वपूर्ण टप्पा होती. या युद्धात मराठ्यांनी मुघल सैन्याला पराजित करून आपली शौर्य आणि युद्धनीती दाखवून दिली. या लढाईत मराठ्यांच्या शूर सेनापती सूर्याजी काकडे यांनी वीरमरण प्राप्त केले. साल्हेरच्या विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध मोहीम सुरू ठेवली आणि स्वराज्याचा विस्तार केला. ही लढाई मराठा साम्राज्याच्या स्थापनेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल होती. 5 जानेवारी हा शीख धर्माचा एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी शिखांचे 10वे आणि अंतिम गुरु गुरु गोविंद सिंग यांचा जन्म झाला होता. 1666 मध्ये बिहारच्या पाटणा येथे जन्मलेले गुरु गोविंद सिंग यांनी खालसा पंथाची स्थापना करून शीख धर्माला एक नवे रूप दिले. त्यांनी गुरु ग्रंथ साहिबला शिखांचा गुरु घोषित करून धार्मिक एकता साधली. गुरु गोविंद सिंग हे केवळ एक धार्मिक गुरुच नव्हते, तर ते एक महान योद्धा, कवी आणि दार्शनिकही होते. त्यांच्या जीवनाचे अनेक प्रसंग आजही शिखांना प्रेरणा देतात. त्यांच्या जयंतीनिमित्त शीख समुदाय मोठ्या उत्साहात उत्सव साजरा करतो. 1971 मध्ये जपानमध्ये एका शो दरम्यान 58 वर्षांच्या वयात भारतातील महान जादूगार PC सरकार यांचे हृदयविकार होऊन निधन झाले. PC सरकार हे भारतीय जादूगरी जगतातील एक महान आणि प्रसिद्ध नाव होते. त्यांनी इंद्रजाल या आपल्या शोद्वारे जगभरातील लोकांचे मने जिंकली होती. त्यांच्या जादूच्या करामतींनी सर्वांनाच चकित केले होते. PC सरकार हे आपल्या कुटुंबात जादूगिरीची परंपरा चालू ठेवणारी सातवी पिढीचे सदस्य होते. त्यांच्या निधनाने भारतीय जादूगरी जगताला एक मोठा धक्का बसला. 5 जानेवारी हा मराठी साहित्यातील एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी 1913 साली महान कादंबरीकार श्रीपाद नारायण पेंडसे यांचा जन्म झाला होता. रत्नागिरी जिल्ह्यातील मुर्डी या गावी जन्मलेले पेंडसे यांनी मराठी कादंबरीला एक नवीन आयाम दिला. त्यांच्या एल्गार या पहिल्याच कादंबरीने मराठी साहित्य क्षेत्रात एक खळबळ उडवून दिली. त्यांच्या कादंबऱ्यांमध्ये ग्रामीण जीवनाचे चित्रण, सामाजिक विषमता आणि मानवी मूल्यांची चर्चा प्रामुख्याने आढळते. रथचक्र, गरिबांचा बापू, तुंबाडचे खोत यांसारख्या त्यांच्या कादंबऱ्यांनी त्यांना मराठी वाचकांच्या मनात अतुलनीय स्थान मिळवून दिले. साहित्य अकादमी पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी गौरवलेले पेंडसे यांनी मराठी साहित्याचे गौरव अधिक वाढवले. 5 जानेवारी हा एक दिवसीय क्रिकेट इतिहासात एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. 1971 रोजी मेलबर्न क्रिकेट मैदानावर ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्यात पहिला एक दिवसीय आंतरराष्ट्रीय सामना खेळला गेला होता. हा सामना पावसामुळे खंडित झालेल्या कसोटी सामन्याच्या 5व्या दिवशी खेळण्यात आला होता. हा 40 षटकांचा सामना होता आणि ऑस्ट्रेलियाने हा सामना जिंकला देखील होता. या सामन्यामुळे एक दिवसीय क्रिकेटला एक नवीन दिशा मिळाली आणि आज आपण पाहतो तो एक दिवसीय सामना क्रिकेटचा लोकप्रिय फॉर्मॅट बनला. या सामन्यात इंग्लंडचे जॉन एड्रिच यांनी एक दिवसीय क्रिकेटमध्ये पहिला मॅन ऑफ the match हा पुरस्कार पटकावला होता. या दिवसापासून एक दिवसीय क्रिकेटने प्रचंड प्रगती केली आणि आज जगभरात हा क्रिकेट फॉर्मॅट सर्वात लोकप्रिय खेळांपैकी एक बनला आहे.